माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी यात्रेच्या सोहळ्यानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक पंढरपुरात येत असतात. राज्याच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या भाविकांना प्रवास सुरक्षित व सुकर व्हावा यासाठी राज्य परिवहन मंडळाकडून यात्रा काळामध्ये पाच हजार दोनशे विशेष बस सोडण्याचे नियोजन केले असल्याची माहिती परिवहन मंत्री एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. आषाढी यात्रा नियोजनासाठी पंढरपूर येथे बोलावलेल्या एस टीच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत बोलत होते. यावेळी एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व्यावसायिक संचालक डॉक्टर माधव कुसेकर व एस टीचे सर्व खातेप्रमुख उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यंदा राज्यातील कोणत्याही गावातून चाळीस अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एस टी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधावा असे आवाहन मंत्री सरनाईक यांनी केले आहे. आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक प्रवासी पंढरपुरात येतात. अनेक प्रवासी स्वतःच्या खासगी वाहनाने, रेल्वेने, एस टीने अथवा विविध पालखींबरोबर चालत दिंडीने येतात. या प्रवाशांना एस टीने यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बससेवा उपलब्ध करून दिली आहे. चाळीसपेक्षा जास्त भाविक प्रवाशांची संख्या असल्यास त्यांना त्यांच्या गावापासून विशेष बस उपलब्ध करून दिली जाणार आहे. प्रवास देखील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देणार आहे. अमृत ज्येष्ठ नागरिक योजना तसेच महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.